हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच.
ओ जोता वालिए, पहाड़ा वालिए, तू मेरा वालिए. ओ तूने मुझे बुलाया शेरा वालिए, मैं आया, मैं आया शेरा वालिए. अभिमानाची देवी काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची देवी. पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, वेळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राणी महाराष्ट्र.
माझा. जय जय.
त्या देवाणघेवाणीमधून काहीतरी आपल्या स्वतःमध्ये एक काहीतरी एखादा गुण, एखादी चांगली बाब इथून आपण नक्कीच घेऊन जाणार आहोत. आणि ती जर आपण बाब घेऊन गेलो तर आजची शिक्षण परिषद यशस्वी झालं असं मी म्हणेन. मित्रो, शिक्षणाचे प्रवाह दिवसेंदिवस बदलत आहेत आणि या बदलत्या प्रवाहानुसार शिक्षण क्षेत्रातली जी काही आव्हानं आहेत, शिक्षण क्षेत्रात झालेले बदल असतील, आलेले जे काही नवे संकेत असतील, हे बदल, हे नवे संकेत जाणून घेण्यासाठी आणि त्याबद्दल आपली शिक्षकांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी शिक्षण परिषदेचं खऱ्या अर्थाने आयोजन केलेलं असतं.
स्पष्ट करणे, वाचून कल्पना व संकल्पना स्पष्ट करणे. त्याच्यामध्ये तीन उपघटक आहेत: उतारा, वृत्तपत्र जाहिरात, बातमी आणि कविता. म्हणजे आपण जर आतापर्यंतच्या परीक्षेचा अभ्यास केला तर 6 गुणांसाठी हा भारांश असतो, त्यासाठी 24% भारांश आहे आणि 6 प्रश्नांसाठी 12 गुण असतात. एकतर उतारा संवाद येईल किंवा कविता जाहिरात येईल किंवा वृत्तपत्र किंवा जाहिरात, अशा प्रकारचे 2 घटक हे येतच असतात.
काही लोक आहेत त्या लोकांच्या मदतीने शालेय पोषण आहार जी आपली कमिटी आहे, शाळा व्यवस्थापन कमिटी आहे, या दोन्ही कमिटीच्या ज्या आपल्या महिला भगिनी आहेत त्यांच्या माध्यमातून हा दिवस अतिशय गोड आपल्या करायचा. त्यामध्ये मिष्टान्न आहे, भाजीपाला आहे, तुम्हाला जे जे आवडेल तेथे विद्यार्थ्यांना आपण समूह सगळ्यांनी, सगळ्या गावातील कमिटी असेल, आपण शिक्षक असो, विद्यार्थी असो, या सर्वांनी बसून हा दिवस आपल्याला हा शिक्षण सप्ताह हा जो आपल्याला दिलेला आहे तो शिक्षण सप्ताह आपण सगळ्यांनी साजरा करायचा आहे.
शिक्षण सप्ताह आता चालू आहे, सप्ताह, त्यातला तिसरा दिवस म्हणजे क्रीडा दिवस होता आणि ॲक्च्युली तो झालेला आहे. तर आता मनामध्ये प्रश्न आला की आता काय बोलायचं. जर बिफोर असता तर आपण काहीतरी गाईडलाईन दिली असती किंवा चर्चा केली असती, परंतु आपण सगळ्यांनी तो दिवस अतिशय चांगल्या प्रकारे साजरा केला, आम्ही पण साजरा केला, सगळ्यांनी केला आणि सगळ्यांनी फोटो सेशन वगैरे केलेले आहे.
होते वसुंधरेचे हे धन, किती अनमोल होते वसुंधरेचे हे धन. माणसाच्या हातापायी गेले लया ते वाहून गेले, लया ते वाहून गेले, लया ते वाहून वसुंधरेचे हे धन. सारे पक्षी होते राणी गाणी गात आनंदाने, सारे पक्षी होते राणी गाणी गात आनंदाने. घरट्यात पिला संगे चोचीमध्ये होते दाणे, घरट्यात पिला संगे चोचीमध्ये होते दाणे. वनवारानात पेटला, वनवारानात पेटला दारे, गेली ती जळून दारे.